सगळ्यांना सूट होईल असा एखादा डाएट प्लॅन कोणता असू शकतो? जर तुम्ही इंडियन असाल आणि तुम्हाला छोटे मोठे काही आजार असतील, तुम्हाला PCOD असेल, PCOS असेल, थायरॉईड असेल, हेल्थच्या रिलेटेड काही प्रॉब्लेम असतील आणि त्या प्रॉब्लेममधून तुम्हाला निरोगी व्हायचं असेल, बाहेर पडायचं असेल, तर असा एक सॉर्टेड डाएट प्लॅन जो प्रत्येक एका भारतीयाला सूट होईल आणि या पदार्थांमध्ये तुम्हाला काहीही बाहेरून विकत आणून ते घरात बनवून खायची गरज नाहीये, असं अजिबात नाहीये. आपल्या भारतामध्ये जे अन्नपदार्थ पिकतात, आपण जे काही रोज खातो पितो त्यातलेच सॉर्टेड हेल्दी असे अन्नपदार्थ मी तुमच्यासाठी एका डाएट प्लॅनमध्ये इन्क्लूड केलेले आहेत आणि आज तोच डाएट प्लॅन मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. हे डाएट तुम्ही अगदी उद्यापासून नाही, आजपासून सुद्धा सुरू करू शकता, अजिबात अवघड नाहीये. चला व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हेल्थच्या रिलेटेड सगळी माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळणार आहे. पॉईंट नंबर पहिला, डाएट सुरू होतो तो म्हणजे झोपेपासून. झोपेची सायकल मेंटेन ठेवा, कंटिन्यू ठेवा. तुम्ही रात्री 3 वाजता झोपा, मॉर्निंगचे 10 वाजता उठा, काही प्रॉब्लेम नाहीये. महत्वाचं काय आहे, 7 ते 8 तासांची गाढ झोप, कारण ॲक्च्युअल जे काही डाएट आहे त्याची सुरुवातच झोपेपासून होते. पॉईंट नंबर दुसरा, मॉर्निंगला उठून जे काही महत्वाची गोष्ट आहे पहिली ती म्हणजे कोणताही चहा किंवा कॉफी प्यायची नाहीये. कॉफी आणि चहाला संपूर्णपणे स्किप करून रिकाम्या पोटी एक साधारण ग्लास भरून असं पाणी तुम्हाला प्यायचंय. मग ते थंड पिऊ शकता, गार पिऊ शकता, गरम पिऊ शकता, कोमट पिऊ शकता, तुमच्या आवडीप्रमाणे एक ग्लास भर पाणी फक्त प्यायचं आहे. पॉईंट नंबर तिसरा म्हणजे एक साधारण 40 ते 50 मिनिटाचं वर्कआउट. आता तुम्हाला वाटत असेल की मॉर्निंगलाच का वर्कआउट करायचं, कारण दिवसभरात आपलं कुटुंब झालं, फॅमिली झालं, ऑफिस झालं, मीटिंग झाले, फ्रेंड झाले, इतक्या टाईट स्केड्यूलमुळे आपल्याला दिवसाच्या एंडला जेव्हा दिवस संपतो त्यावेळेस आपल्याकडे एनर्जी नसते ना तेवढा इंटरेस्ट असतो की आपण जाऊन एखादं 40-50 मिनिटाचं वर्कआउट करावं. आता चौथा जो डाएट पॉईंट आहे तो आहे म्हणजे मूठ भरून ड्रायफ्रुट्स, नट्स खायचे, सोबत एखादं फळ ज्यामध्ये तुम्ही सीझनल फळ सुद्धा खाऊ शकता, ॲपल खाऊ शकता, बनाना, चिकू, पेरू, जे काही तुमच्या घरात आहे सीझनल असं फळ अवेलेबल असेल ते फळ तुम्ही खाऊ शकता. नट्समध्ये तुम्ही अंजीर, बदाम, काजू हे नट्स खाऊ शकता, कारण यामध्ये हेल्दी असे फॅट्स तुम्हाला मिळतात जे ब्रेन हेल्थसाठी, जॉईंट हेल्थसाठी, ओव्हरऑल शरीरातल्या हार्मोनल हेल्थसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. आता हे सगळं मॉर्निंगलाच का करायचं, कारण दिवसभराच्या घाई गडबडीत आपण ऑफकोर्स विसरून जातो. एंड ऑफ the day आपल्याकडे वर्कआउट करण्यासाठी अजिबात एनर्जी राहत नाही म्हणून. यानंतर तुमची डायजेशनची जी काही प्रोसेस आहे ती सुरू होते. त्यानंतर एक साधारण अर्धा ते पाऊण तासानंतर तुम्ही तुमचा ब्रेकफास्ट घेऊ शकता. आता ब्रेकफास्टमध्ये एवढंच लक्षात घ्या की प्रोटीन ॲड करा. आता या प्रोटीनमध्ये मी तुम्हाला 2 ऑप्शन देते जे मी स्वतः फॉलो करते. एक म्हणजे उकडलेले मूग किंवा उकडलेले चणे. जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर उकडलेलं अंड, ऑमलेट, फ्राईड एग, अंडा भुर्जी हे सुद्धा चालू शकतं.
पण ह्या प्रोटीनच्या ज्या गोष्टी आहेत त्या अजिबात स्किप करायच्या नाही आहेत. थोडक्यात हे जे काही मी तुम्हाला जिन्नस सांगितलेले आहेत ते जर तुम्ही तुमच्या ब्रेकफास्टमध्ये या गोष्टींचा समावेश केला तर तुमचा जो ओव्हरऑल ब्रेकफास्ट आहे तो हेल्दी फॅट्स, प्रोटीन नी व्यवस्थित असा बॅलन्स होऊ शकतो. हा ब्रेकफास्ट इतका फुलफिल असू शकतो की तुम्हाला लंचपर्यंत जी काही छोटी मोठी भूक लागते, स्नॅकिंगची सवय असते, त्याची गरज अजिबात पडत नाही. नेक्स्ट जी स्टेप असणार आहे ते म्हणजे दुपारचं जेवण. आणि आपल्याकडे मोस्ट ऑफ the time दुपारच्या जेवणात रोटी, फुलका, चपाती, भाजी, डाळ, वरण, भात हेच अन्नपदार्थ प्रेफर केले जातात. पण यातून तुम्हाला कार्ब्स मिळतात, फॅट्स मिळतात, प्रोटीन नाही मिळत. आणि तुम्हाला मग प्रोटीन जर हवं असेल तर तुम्ही काय खाऊ शकता? तुमचं जे रोजचं जेवण आहे पोळी, वरण, भात, भाजी कंटिन्यू ठेवून त्यामध्ये छोल्याची भाजी, चण्याची भाजी, मुगाची भाजी, राजम्याची भाजी, पनीरची भाजी ॲड करू शकता. अगदी सोयाबीन चंक्सची जी भाजी असते ती सुद्धा तुम्ही प्रोटीनसाठी ॲड करू शकता. सपोज that तुम्ही जर नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही त्यामध्ये चिकन, फिश, अंड्याची भाजी सुद्धा प्रोटीनसाठी ॲड करू शकता. आता यानंतरचं जे पुढचं मील असणार आहे ते ऑफकोर्स डिनर असणार आहे. पण लंच नंतर ते डिनर पर्यंतचा जो काही ब्रेक आहे, गॅप आहे, तो खूप वेळाचा आहे. आणि यामध्ये बऱ्याच जणांना भूक लागत असते, छोटी छोटी भूक लागत असते, त्यांना काही ना काही स्नॅक लागत असतं आणि त्यावेळेस मोस्ट ऑफ the time आपण चहा आणि कॉफीकडे वळत असतो. पण तुम्हाला या वेळात सुद्धा चहा आणि कॉफी पुन्हा एकदा स्किप करून ताक घ्यायचं आहे, कारण सकाळपासून ते तुमच्या इव्हिनिंगच्या स्नॅकपर्यंत तुम्ही फक्त प्रोटीन, कार्ब्स आणि fibre most of the time खाल्लेले आहेत. यामध्ये तुम्हाला प्रोबायोटिक कुठे मिळालंय का? तर प्रोबायोटिक हे तुमच्या गट हेल्थसाठी अतिशय उत्तम आहे. त्यामुळे तुम्ही जर चहाला आणि कॉफीला स्किप करून ताक पिलं तर त्याचा तुम्हाला खूप चांगला असा फायदा होऊ शकतो. सपोज that तुम्हाला चहा आणि कॉफी शिवाय दिवसच जात नसेल, काही हरकत नाहीये. तुम्ही जे काही ताक आहे, प्रोबायोटिकचा जो काही सोर्स आहे तो तुम्ही दुपारच्या जेवणात ॲड करू शकता. संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये चहा आणि कॉफी सोबत जे तुम्ही रस्क घेताय, बिस्किट्स खाताय, टोस्ट खाताय, ते खाण्याऐवजी तुम्ही त्यामध्ये मखाने, शेंगदाणे, चुरमुरे हे खाणं जर प्रेफर केलं तर ते तुमच्या हेल्थसाठी अतिशय चांगलं आणि गुणकारी ठरू शकतं. आता आपण बोलूयात डिनरच्या बाबतीत. डिनरच्या बाबतीत एकच रूल फॉलो करायचा आहे की तुम्ही रात्री कितीही वाजता झोपा, 10 वाजता झोपा, रात्रीचे 1 वाजता झोपा, 2 वाजता झोपा, कधीही झोपा, पण झोपण्याआधी मिनिमम 3 तास तुम्हाला जेवण करून बसायचं आहे. मग यामध्ये तुम्ही तुमच्या जेवणात, संध्याकाळच्या जेवणात दुपारच्या जेवणाप्रमाणे रुटीन फॉलो केलं, भाजी, वरण, भात, पोळी तरी काही हरकत नाहीये. हे सोडून तुम्हाला दुसरं काही खाऊ वाटत असेल तर तुम्ही लाईट फूड सुद्धा खाऊ शकता. पावभाजी झालं, दाल खिचडी झालं तरी तुम्ही हे खाऊ शकता. शिवाय यामध्ये तुम्ही हिरव्या पालेभाज्यांचा सुद्धा समावेश करू शकता. हिरवी फळं, त्यांचं सॅलड बनवून तुम्ही खाऊ शकता. प्रोटीन ॲड करू शकता, जेणेकरून तुमचं संध्याकाळचं जेवण सुद्धा व्यवस्थित असं फुलफिल होऊ शकतं. आता हे जे काही सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंतचा डाएट प्लॅन आहे ते तुम्ही ऑफकोर्स एक संपूर्ण आठवडाभर नाही फॉलो करू शकत. त्यामुळे या डाएट प्लॅनला तुम्ही आठवड्यातले म्हणजे 7 दिवसामधले 5 दिवस किंवा 6 दिवस जरी फॉलो केलं आणि उर्वरित 2 दिवस किंवा 1 दिवस तुम्ही चीट डे सेलिब्रेट केलात थोडक्यात चीट मील त्या दिवशी तुम्ही खाल्लं तरी चालू शकतं. या 2 दिवसात किंवा चीट डेमध्ये तुम्ही जे काही खाणार असाल, मग पिझ्झा असो, बर्गर असो, मिसळ असो, वडापाव असो, या गोष्टींच्या खाण्यामुळे तुमच्या शरीरावर बॅड असा इम्पॅक्ट होणार नाहीये. तो इम्पॅक्ट कधी होणार नाही जर तुम्ही उर्वरित 5 दिवस व्यवस्थित डाएट असं फॉलो केलं तर. कारण या 5 दिवसामध्ये तुम्ही जे काही डाएट प्लॅन केलेला आहे त्याच्या बरोबरीनं तुमची हेल्थ सुधरू शकते की नाही हे डिपेंड असतं. आता हे जे काही चीट मीलचे दिवस आहेत ते तुम्ही स्केड्यूल करून ठेवू शकता एक आठवडाभरापूर्वी, म्हणजे माइंडला ते नोटिफिकेशन जातं की आता आपण 5 दिवस जर व्यवस्थित असं डाएट फॉलो केलं तर उरलेले ते ठराविक 2 दिवस आपल्याला पिझ्झा किंवा बर्गर, आपल्या आवडीचं जे काही फास्ट फूड असेल, जिन्नस असेल तो आपल्याला मिळणार आहे. आणि मग त्यासाठी आपण उर्वरित 5 दिवसांसाठी मोटिवेट होतो आणि व्यवस्थित असं डाएट फॉलो करतो. तर हे होतं इंडियन डाएट प्लॅन जे सगळ्यांना सूट होऊ शकतं. I hope हा डाएट प्लॅन तुम्हाला आवडलेला असेल. अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.